चल चल खाली जाऊ बाबा, चल उठ, चल उठ. गज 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 गज. मस्तीला आलंय, मस्तीला आलंय पोरग, मस्तीला आलंय. गज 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 गज. लाडाचं असते पोरग, ते लाडाचं असते. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. गुदगुदी होती का? गुदगुदी होती का तुला? गुदगुदी होती? ए बाब्या, छान वाटतं सकाळी सकाळी यांच्यासोबत खेळले की एकदम दिवस फ्रेश जातो. ए बब्या, ए Babdya, ए Babdya, ए Babdya, ए पोरा, ए लाडक्या पोरा, ए ए ए ए ए, कसं लपतंय, कसं करतंय, कसं लपतंय, कसं लपतंय. हे बघ, ते बघ, ते बघ, मस्ती बघ याची मस्ती. त्या बघ कसं मस्तीला आलंय, कसं मस्तीला आलंय, कसं मस्तीला आलंय, कसं मस्तीला आलंय, कसं मस्तीला आलंय. ए पोरा, आ आ आ आ आ आ, हसतंय, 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 हसतंय. बासमती तांदूळ रे, बासमती तांदूळ आहेत काही. हे कधीच चावणार नाही तो, कधीच चावणार नाही, असं आहे, तेवढं कळतं त्यांना. Babdya, कोण आले रे खाली? शंभू आला, शंभू. ओ झोप झाली तुझी, झोप झाली माझ्या पोराची, झाली झोप. इकडे चल, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, चल इकडे, चल उठ, चला उठा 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 उठा, चल उठ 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 उठ, गज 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 गज. लाडके रे लाडके, हे जीव आहे ह्याचा, शंभूवर जीव आहे, ब्राउनीवर जीव आहे, आमच्यावर जीव आहे, है ना बबी? ए पोरा, ए पोरा, ए पोरा, तू नाही मसाज करून घेत बाब्या, तुला नुसतं खेळायला पाहिजे, कुठं नाही पाहिजे तुला. दात घाशी जा की जरा दोन, कसे दिसते ते दात रे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हां, मस्तीला येतोय का? मस्ती पाहिजे दिवसभर, नुसता कुटाणे करतोय रे पांढरा ससा, नुसता कुटाणे पाहिजे त्याला. चल खाली, चल, चल खाली, चल. छान वाटतंय ना? ए हिरो.
हसतंय कसं, हसतंय का तू रे? ए ए, लावून घे. आता हस. <laughs> लावून घे, <laughs> लावून घे पॅक. हसतंय कसं बघ, त्या बघ. गुदगुदी होती का? गुदगुदी होती का बोब्याला? गुदगुली होती का अरे? लाडके पोर असते ते. हं? थोडा शंभूला कुठं घेऊन गेलं की लगेच कसा कसा राग येतो, कसा राग येतोय, कसं तर किती टेन्शन घेतो माहिती आहे का? अरे हं Babdya, मांजरं असायला पाहिजेत घरात.